लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे बसलेला फटका पाहून अनेक आमदार खासदार खडबडून जागे झाले आहेत. त्यानुरूप उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा देणारे पत्रक थेट जाहीर केले आहे. मराठा समाजाला इतर मागास प्रवर्गातून ओबीसी असे सगळे सोयरे या शब्दाचा अंतर्भाव करून आरक्षण देण्यात यावे, अशा आशयाने पाठिंब्याचे पत्र आमदार बबनराव शिंदे यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांनी अंतरवाली सराटी येथे जाऊन जरांगे यांना दिले आहे. मनोज जरांगे पाटील यांना दिलेल्या पाठिंबा पत्रात आमदार शिंदे यांनी म्हटले आहे की, मराठा समाज हा पूर्वीपासून आरक्षणापासून वंचित राहिलेला आहे. त्यामुळे मराठा समाजातील सर्व तरुण तरुणींनी प्रत्येक क्षेत्रात अडचणींचा सामना करावा लागत आहे. मराठा समाजाच्या तीव्र भावना लक्षात घेऊन त्यांना न्याय देण्यासाठी सरकारने मराठा समाजास तातडीने आरक्षण देणे आवश्यक आहे. मराठा समाज बांधवांना ओबीसी प्रवर्गातून कुणबी मराठा हे प्रमाणपत्र सगळे सोयरे या शब्दाचा अंतर्भाव करून लाभ मिळावा, यासाठी अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आमचा पाठिंबा आहे, असे सांगितले.